काय रे?
त्यांच्या गाडीत, आमच्या गाडीत बेड आहे.
बेड बेड
झोप लागली का मस्त झोपून घ्यायचं. तिकडे फुगवायचं काम चाललंय.
हे काय आहे?
गादी. हा, आता एवढं लांब जायचं मग झोपायला नको का गादी?
गादी. हा. तर मित्रांनो, राहुल आणि त्याची फॅमिली पूर्ण आता केदारनाथ बद्रीनाथला जाणार आहे. उद्या सकाळी गाडी 5 वाजता पहाटे निघणार आहे इथून. तर आता हे बघा, ही तनू जाणार आहे सोबतच.
मी बी मी बी मी बी.
तुम्ही पण जाणार आहे का?
हा हा.
तर तनू जाणार आहे फक्त. तर तिच्यासाठी हे बघा इकडे गादी तयार केली आहे आणि आता हवा मारली, मस्त आहे.
दोन जण झोपू शकते शेजारी शेजारी, दोन मोठे आणि एक सीट पाठीमागे गादी टाकायची.
हा ना, हा. हे बघा पाठीमागे पण एक दोन जण
इथे एक गादी टाकायची.
इथं गादी टाकायची.
हा, इथे एक गादी मोठी, याच्यामध्ये सगळे झोप. ए थांब एक मिनिट, अरे गादी काढ रे एक मिनिट. ए थांबा, उतरा.
कोणती ही का?
हा, वरवडा
हा. तर हे बघा ही Brezza गाडी आहे, याच्यामध्ये ना हे सीट खाली केलं का इकडं माणूस आरामशीर दोघं जण झोपू शकता.
गादी घे वरती.
तर आता ही जी गादी फुगवली ही बघा, ही पाठीमागे टाकली का आरामशीर पोरं झोपतील पाठीमागे. तनू जाणार आहे आणि तनूची लहानी बहीण सई, ती बघ ती लहानी किती महिन्याची ती सई?
7 महिने.
7 महिन्याची. ती 7 महिन्याची सई, तिला पाठीमागे झोपवलं, तनूला झोपवलं का टेन्शन नाही.
मला तरी वाटतं का रे, ऐक, पाठीमागे एक अजून एक गादी टाकू, झोपून मस्त आरामशीर बसून जाणार आहे ना सगळे.
आणि हा प्रवास जवळपास 15 दिवसाचा असणार आहे. याच्यामध्ये आग्रा पण होणार आहे, उज्जैन पण होणार आहे, ओंकारेश्वर पण होणार आहे, इकडे औरंगाबादकडे घृष्णेश्वर, कृष्णेश्वर आणि बरेच काही स्थळं घेत घेत हे केदारनाथ बद्रीनाथ करून येणार आहे.
जरी नव्हतं आपण खोलूनच घेतलं डायरेक्ट. ती गादी पुढे टाकणार याच्यावर.
आईवडिलांना घेऊन चाललाय राहुल. हे बघा, ही जी गादी आहे फुगवण्यासाठी हे मशीन पण दिलंय. हा, फुगवायला किती वेळ लागतो ही गादी?
2-3 मिनिटं इथलं.
तर मित्रांनो आता ही जी गादी आहे हिची हवा काढली आणि आता ही ठेवून देणार आहे
ठेवून जाणार आहे गाडीतच, ठेवून जाणार आहे.
गाडीतच ना.
एकाच करा
मधी डिक्कीत
हा ना.
तर घेऊन
तो का बरं रडून राहिला? बाबा चालले गॅस टाकी आणायला
तो म्हणतोय गादी मला द्या, घरी राहू द्या, मग फुगवील तो.
तोंडानी.
हा
<laughs> तर हे बघा इकडे साई रडतोय किती बघा. तो म्हणतो तोंडाने मी गादी फुगवील, मला सोबत द्या. तर आता ही गादी ठेवून देणार आहे. बघा ही त्याची बॅग आहे. हे बघा ह्या छोटीशी बॅग आहे बघा, किती छोटी गाडी झाली आहे का नाही. कुठं कुठं जाणार आहे, कोणते कोणते स्थळ घेणार आहे?
हा बा, इथून सकाळी 5 वाजता निघायचं उद्या.
हा
शिर्डीचं दर्शन घ्यायचं सगळ्यात पहिले.
हा,
शिर्डीहून ओंकारेश्वर, ओंकारेश्वरवरून डायरेक्ट उज्जैन, उज्जैनवरून तुमचं हे येतं, काय म्हणतं त्याला, बद्रीनाथ नाही, आग्रा घ्यायचा.
बर, उज्जैन, आग्रा, हा
आग्रा नाही, मध्ये पंजाबचं तुमचं गोल्डन टेम्पल येतं ना, ते झालं का आग्रा, राजस्थान, ते मध्ये जे लागेल ते घ्यायचे, ते बरेच ठिकाण आहे.
हा, गोल्डन टेम्पल, राजस्थानमधील बरेच प्रेक्षणीय स्थळ,
हा, ते झालं तर तिथून दिल्ली, दिल्ली झालं हरिद्वार, हरिद्वारहून ऋषिकेश, देवप्रयाग, रुद्रप्रयाग, अगस्त्यमुनी, गुप्तकाशी, गौरीकुंड, केदारनाथ, बद्रीनाथ, वैष्णवदेवी, आणि 2 दिवस श्रीनगरमध्ये हॉल्ट घ्यायचा, जम्मू काश्मीर.
दिल्ली, हा हा हा, हा.
2 दिवस तिथं एन्जॉय करायचा आणि तिथून निघायचं डायरेक्ट नाशिक घर.
हा, बरं, याच्यामध्ये आता किती दिवसाची ट्रिप असणार आहे?
15 दिवसाची ट्रिप आहे.
15 दिवस.
हा, म्हणजे 10-12 दिवसात होईल, पण 15 दिवस आपण धरले.
ही जी गाडी आपली महाराष्ट्र MH 15, ही गाडी पहिली गाडी जाणार आहे केदारनाथ बद्रीनाथ सगळीकडे ही गाडी फिरणार आहे. महाराष्ट्र सोडून अनेक राज्यामध्ये ही गाडी घेऊन जाणार आहे राहुल. तर एकदम गाडी चकाचक करून ठेवली, आता सर्व्हिसिंगला घेऊन जायची गाडी. आणि हे बघा, हे सोबत ड्रायव्हर असणार आहे. तर मित्रांनो, हे बघा, काल जो पाऊस झाला, तुफान पाणी आहे बघा या ऊसामध्ये बघा, खूप पाऊस झाला काल. तर आता फायनली राहुल गाडी घेऊन चाललाय सर्व्हिस. हांडा मोडला, हळू हळू हळू, हांडा होता हांडा. अरे रे रे, माग घे तू, माग घे.
खंडा चमका का गाडी गेले का?
गाडीला काय नाही झालं ना, ते हांड्यात जाऊ दे. चला.